नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायचे आहे दाणेवाली वालपापडीच्या शेंगांची रेसिपी. म्हणजे शेंगांचे म्हणजे आपल्याला दाणे सोलून घ्यायचे आहेत आणि काढून घ्यायचे आहेत. अगदी चवीला अप्रतिम 5 मिनिटात होणारी रेसिपी. तुमच्याकडं वाटण तयार असलं कांदा खोबऱ्याचं किंवा लसूण अद्रक हे सगळं आपण कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करून ठेवतो, त्या वाटणातली आपल्याला आमटी तयार करायची आहे. अजूनही काही पदार्थ घालायचे आहेत, ते नक्की तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर कळेल. आता दाणे आपले सोलून झालेले आहे आणि काय करायचे पहा. आपल्याला भाजून घ्यायचे आहे वालपापडीचे दाणे मस्तपैकी. भाजून याच्यासाठी घ्यायचे असेल ते थोडेसे कडवे लागतात आणि खायला थोडे उग्रट, यासाठी आपल्याला थोडंसं तेल घालून पॅनमध्ये लोखंडाच्या भाजून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, लोखंडाच्या पॅनमध्ये नक्की ही भाजी करून पहा, चवीला अप्रतिम तर लागतेच पण त्याचा स्वादही अलग येतो. तुम्ही कधी केले का? नसली केली तर नक्की करून पहा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. व्हिडिओ कसे वाटतात माझे हे सुद्धा तुम्ही मला सांगत जा आणि कुठून पाहता तेही. आता मी भाजून झालेले आहेत आपले, थोडेसे नरम करून घेतलेले आहेत आणि परत त्याच पॅनमध्ये आपल्याला फोडणीला द्यायचं आहे. पहा, जिरी, मोहरी, कढीपत्ता हे सगळं असं आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. खमंग फोडणीमधला वालपापडीचा केलेली आमटी दाण्यांची कधी तुम्ही केली असली तर मलाही सांगा का तुम्ही कशी करता ती. आणि ह्याच्यात वेगळं काही करायचं असलं ते सुद्धा सांगू शकता. हे आपलं घरचंच चॅनल आहे, त्याप्रमाणे माझ्याशी तुम्ही कमेंट करून सांगू शकता. मला काहीही वाटत नाही, मला उलट चांगलंच वाटतं तुम्ही हे कमेंट करून मला सांगता ते वेगवेगळ्या प्रकारचं काही. आता मी कांदा आणि टॅमॅटो ते सुद्धा मी परतून घेणार आहे. मऊ पडल्यानंतर थोडासा कलर बदली झाल्यानंतर आपल्याला काहीसे पदार्थ घालायचे आहे. पहा, पदार्थ म्हणजे छान त्याच्यात घोळून जातात आणि चवही भारी लागते. आता आपण झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि झालेला आहे आपला टॅमॅटो आणि कांदा छान मऊसर लाल.
आता त्याच्यात आपल्याला घालायचं आहे कांदा, खोबरं, लसूण, आलं, हे सगळं भाजून घेतलेला, वाटण करून घेतलेला मसाला आहे. तो सुद्धा त्याच्यात तेवढाच परतून घ्यायचा आहे आणि तेल सुटेस तोपर्यंत आपल्याला परतायचं आहे. त्यापूर्वी मी मसाले घालणार आहे. कश्मीरी लाल तिखट, हळद, घरगुती मसाला, कांदा लसूण मसाला आणि आपला गरम मसाला, हे सगळं घालून आपल्याला कांदा खोबऱ्याच्या वाटणात व्यवस्थित हलवून तेल सुटस तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता मीठही घालू चवीनुसार. मैत्रिणींनो, मसाल्याचे अंदाज आहे त्याप्रमाणे तुम्ही मीठ चवीला घालत जा, कारण प्रत्येकाच्या मसाल्याचं तिखटाचं प्रमाण वेगळं असतं आणि मिठाचं सुद्धा कोणाला थोडंसं खारट लागतं, कोणाला अळणी लागतं, तर कोणाला असं मीडियम लागतं. तर तुम्हाला कोणत्या पद्धतीत पाहिजे ते तुम्ही मिठाचं प्रमाण घालू शकता. आता आपल्याला पाणी घालायचं आहे आणि छान खळखळून उकळी घ्यायची आहे. म्हणजे आपला मसाला तेल तर सोडतोच, पण छान खमंग अशी तवंग येते आणि शिजूनही होतो. झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर पटकन उकळी येते आणि आपला मसाला शिजला जातो. इतकी भारी आमटी होते. तुम्ही ही आमटी भाताबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता आपण वाल भाजून घेतलेले ते सुद्धा त्याच्यात सोडायचे आहे आणि परत आपल्याला छान उकळी घेऊन त्याचा रसकस त्याच्यात उतरला पाहिजे. हे पहा, झालेली आहे. कोथिंबीरही सुद्धा वरून घालायची आहे आणि सर्व करायची आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत वालाच्या आमटीचे स्वाद घ्या आणि ही आमटी भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाही बरोबर तुम्ही खाल्ली तर तेवढीच अप्रतिम लागणार आहे. पहा किती सुंदर कलर आला आहे, मस्त दिसते आहे आणि खायलाही तेवढीच चवीला अप्रतिम झालेली आहे. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. मैत्रिणीशी सुद्धा हा आमटीचा प्रकार शेअर करा, त्यांनाही आवडेल ओल्या दाण्याची आमटी वालाच्या शेंगांची. नक्की करून पहा. बाय बाय, भेटूया आता अशाच वेगळ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली ही वालाची आमटी आणि भारी झालेली चमचमीत झणझणीत. Bye bye.